नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण कोल्हापूर स्पेशल चिकन सुक्क आणि तांबडा रस्सा बनवणार आहोत. करायला सोपं आणि अगदी कमी वेळात तयार होते. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथं 1 किलो चिकन घेऊन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामधील पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे. आता आपण याला मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथं अर्धा चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा चिकन मसाला घातलेला आहे. आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आता आपण अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेतलेला आहे. लिंबूमुळे चिकनला एक छान चव येते. आणि आता हे सगळे पदार्थ आपण चिकनला अगदी व्यवस्थित असे लावून घेणार आहोत. इथं पहा, सगळे मसाले चिकनला अगदी व्यवस्थित असे लागलेले आहेत. 15 ते 20 मिनिटांसाठी आपण याच्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊयात. चिकनमध्ये मसाले छान असे मुरले की चिकन चवीला छान लागते. तर अशा पद्धतीने आपण आता हे 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊयात. आता 15 ते 20 मिनिटांनंतर आपण हे भांडं ठेवलेलं आहे. भांडं छान असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल छान असं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण 2 तमालपत्र घातलेले आहेत. त्यानंतर आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूयात. कांदा 1 ते 2 मिनिटं छान असं आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. अगदी थोडं मीठ घालायचं आहे. आपण मॅरिनेशनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊयात आणि आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. कांदा टोमॅटो भाजण्यासाठी आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. टोमॅटोसुद्धा आपण छान असा परतून घेणार आहोत. मॅरिनेशनमध्ये मीठ घातल्यामुळे चिकन छान टेस्टी लागतं, आळणी लागत नाही. त्यामुळे मॅरिनेशनमध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर आता टोमॅटोसुद्धा आपला छान असा परतलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता. टोमॅटो छान असा परतून झाल्यानंतर आता आपण मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालून घेऊयात. इथं सगळं चिकन आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता चिकन छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने 1 ते 2 मिनिटं छान असं तेलामध्ये चिकन आपण परतून घेणार आहोत. यामध्ये आपण लगेचच पाणी अजिबात घालायचं नाही. तर आता हे आपण 1-2 मिनिटं छान असं तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर कोथिंबीरसुद्धा आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि त्याच्यावर असं खोलगट असं एक झाकण ठेवलेलं आहे. यामध्ये आपण पाणी अजिबात ओतलेलं नाही. तर अशा पद्धतीने झाकण एक ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपण पाणी ओतलेलं आहे. तर इथं पहा, 7 ते 8 मिनिटांनंतर आपण पाणी न घालता सुद्धा चिकनला छान असं पाणी सुटलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता. तर पहिल्यांदा आपण हे पाणी थोडंसं आटवून घ्यायचं आहे आणि मग या झाकणातलं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर झाकण काढून चिकन परत एकदा आपण 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे, छान असं हलवून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपण जे झाकणातलं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे.
आता परत यावर झाकण ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं. अशा प्रकारे आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि इथं थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, तर अशा पद्धतीने गरम करूनच पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आता चिकन शिजेपर्यंत आपण त्यासाठीचे वाटण तयार करून घेऊया. तर इथं मी गॅसवर थोडासा तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमचा धने घातलेले आहेत, 1 चमचा जिरे घातलेले आहेत. हे आपल्याला फक्त सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, खूप जास्त वेळ भाजायचे नाही, तर अगदी गरम तव्यामध्ये घालून पटकन काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 चमचाभर पांढरे तीळ घातलेले आहेत. तिळामुळे ग्रेव्हीला छान असा दाटसरपणा येतो, त्यामुळे तीळ आवर्जून वापरावेत. आणि त्यानंतर मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. थोडासा दालचिनीचा तुकडा, मोठी वेलची, लहान वेलची, 2 काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे. ते सुद्धा यामध्ये एक फक्त सुगंध येईपर्यंत आपण यामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर आपले मसाले हे छान परतलेले आहेत. आता हे बाजूला काढून घेऊयात. इथं तुम्ही पाहू शकता छान असे हे भाजून झालेले आहेत, तर ते आपण बाजूला काढून घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा छान असं आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता छान असं आपलं खोबरं देखील भाजून झालेलं आहे, ते सुद्धा आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर आता तव्यामध्ये आपण स्लाइस कट केलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा आपला छान गुलाबी रंगावर भाजून झाल्यानंतर आता त्यामध्ये एक टोमॅटो मोठासा असा कट करून टाकलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छान असा अगदी सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता 1 ते 1.5 मिनिटांनी टोमॅटोसुद्धा आपला छान असा भाजून झालेला आहे, छान सॉफ्ट झालेला आहे. आता कांदा टोमॅटो आपण बाजूला थंड करण्यासाठी काढून घेऊयात. तर इथं आपण भाजलेले खडे मसाले, सुकं खोबरं, कांदा, टोमॅटो हे एकत्रच इथं काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ह्याचं वाटण करायचं आहे. तर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, 6 ते 7 पाकळ्या लसूण आणि थोडंसं आलं घातलेलं आहे. आणि याची आपण अशी छान अशी फाईन मिक्सरवर बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर आपलं वाटण तयार होईपर्यंत चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. रस्सा जेवढा पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालून आपण चिकन 15 ते 20 मिनिटं छान अगदी सॉफ्ट असं शिजवून घेतलेलं आहे. आता पाहिजे असल्यास लहान मुलांसाठी वगैरे आळणी रस्सा बाजूला काढून ठेवायचा. आणि आता आपण चिकन ग्रेव्ही म्हणजेच आपल्या कोल्हापुरी भाषेत चिकन सुक्कं करून घेऊयात. तर इथं पहा अगदी छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे. आता पाहिजे तेवढा आपण छान असा आळणी रस्सा बाजूला काढून ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर इथं चिकन सुक्कं करण्यासाठी आपण कढई घेतलेली आहे. कढई छान अशी गरम झाली, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेलसुद्धा छान असं गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर कांदा आपण इथं खूप जास्त वेळ परतणार नाही, थोडासा सॉफ्ट झाला, थोडासा ट्रान्सपरंट झाला की लगेचच त्यामध्ये आपण लाल तिखट म्हणजेच आपला कांदा लसूण मसाला घालणार आहोत, आपली कोल्हापुरी चटणी घालणार आहोत.
चटणी तेलामध्ये आपण अगदी व्यवस्थित अशी परतून घेणार आहोत. चटणी तेलामध्ये छान अशी परतून घेतली की आपल्या ग्रेव्हीला रंग सुरेख येतो, अगदी छान असा लाल भडक असा रंग येतो. त्यामुळे तेलामध्ये अशा प्रकारे कांदा लसूण मसाला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण तयार केलेलं जे वाटण आहे ते घातलेलं आहे. या वाटणामध्ये गरजेनुसार पाणी घालून हे छान असं अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आपण 1 ते 1.5 मिनिटं तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत आपण छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथं पहा, वाटण आपलं छान असं परतून झालेलं आहे. वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण जे चिकन शिजवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालूयात. तर इथं सगळं चिकन आपण कढईमध्ये घातलेलं आहे. आता हे चिकन या मसाल्यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. चिकन या मसाल्यांमध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1-2 वाटी जो अळणी रस्सा आहे तो यामध्ये घालून घेणार आहे. त्यामुळे ग्रेव्हीला एक छान असं टेक्स्चर येईल, छान अशी रणी अशी ही ग्रेव्ही तयार होईल. त्यामुळे वेगळं पाणी न घालता जो आपण अळणी रस्सा काढलेला आहे त्यातीलच 1-2 वाटे पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. अळणी रस्सा घातल्यानंतर चिकनमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांमध्ये तो अळणी रस्सा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ऑलरेडी आपले चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे आणि मसालेसुद्धा आपण भाजून छान असे परतून यामध्ये घातलेले आहेत. त्यामुळे परत ही ग्रेव्ही शिजवायची अजिबात गरज नाही. मसाल्यांमध्ये चिकन छान असं मुरण्यासाठी फक्त आपण 5 मिनिटे याला वाफ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली छान चिकनची ग्रेव्ही तयार झालेली आहे. कोल्हापुरी चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता चिकनला टेक्स्चर किती छान आलेलं आहे, ग्रेव्हीला रंग किती सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे झणझणीत असं कोल्हापुरी चिकन सुक्कं तयार झालेलं आहे. तर आता आपण तांबडा रस्सा बनवण्याची साधी सोपी अशी पद्धत बघणार आहोत. अगदी कमी वेळात छान असा तांबडा रस्सा तयार होतोय. तर चला, चिकनची ग्रेव्ही केल्यानंतर त्यामधील जो अळणी रस्सा राहिलेला आहे त्याचाच आपण आता तांबडा रस्सा बनवणार आहोत. तर इथं पहा, हा रस्सा आपण आता पहिल्यांदा उकळून घेणार आहोत. आपल्या आवडीनुसार यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलं होतं त्यामधील थोडं वाटण आपण रश्श्यासाठी शिल्लक ठेवलेलं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता याला छान असे दणदणीत अशी उकळी आणायची आहे. कांदा लसूण मसाला आणि वाटण या रश्श्यामध्ये छान असं मिक्स होईल अशा पद्धतीने हे ढवळून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि दणदणीत अशी याला एक 10 मिनिटे छान अशी उकळी काढून घेऊया. तर रश्श्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करायचं. आपण मॅरिनेशनमध्ये मीठ घातलं होतं त्यामुळे आपण परत मीठ घातलेलं नाही. तर रश्श्यामध्ये थोडीशी चव घेऊन यामध्ये मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करून छान असा गरमागरम चिकन सुक्कं आणि रस्सा सर्व करूयात.
तर इथं पहा, आपण 9 ते 10 मिनिटं छान असा रस्सा उकळून घेतलेला आहे. रश्श्याला रंग देखील छान असा सुरेख आलेला आहे. अशा प्रकारे आपला झणझणीत असा कोल्हापुरी तांबडा रस्सा तयार झालेला आहे. आपण साध्या सोप्या पद्धतीने चिकन सुक्क आणि तांबडा रस्सा तयार केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एक वेळ ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.